आजकाल माणुसकी म्हणजे काय असे विचारण्याची वेळ आली आहे. कारण प्रत्येकाला आपल्या सोशल साईटवर काहीतरी ब्रेकिंग टाकायचे असते. काल भोसरीतही तसेच काही घडले. एका पंचवीस वर्षाच्या तरुण अपघातानंतर तडफडत होता. मात्र आजूबाजूला जमलेले बघे त्याचे फोटो काढून सोशल नेटवर्किंग साईटवर अपलोड करण्यातच गुंग झाले होते. भोसरीतील इंद्रायणीनगर कॉर्नर येथे अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला. सतीश प्रभाकर मेटे वय पंचवीस वर्ष, राहणार गंधर्व नगरी मोशी असे मयत तरुणाचे नाव आहे. सतीश काल मित्रांसोबत चहा घेऊन घरी निघाला होता. त्यावेळी त्याचा अपघात झाला. ज्या वाहनाने त्याला धडक दिली त्या वाहन चालकाने तेथून पळ काढला. अपघात पाहून काही लोक जवळ आले खरे, पण त्यांनी सतीशला उचलण्यापेक्षा त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढणे योग्य मानले. सतीशच्या छातीला जोरदार मार लागल्याने तो श्वास घेऊ शकत नव्हता. यावेळी गर्दी बघून डॉक्टर कीर्तिराज काटे तिथे थांबले. त्यांनी पाहिले तेव्हा सतीश विव्हळत होता. त्याला श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यांनी तातडीने रिक्षा थांबवली व त्याला वायसीएमला घेऊन गेले. मात्र त्याची प्रकृती अधिकच खराब झाली व त्याचा मृत्यू झाला. ही बातमी मित्रांना कळली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. सतीश मूळचा औरंगाबादचा होता व तो पिंपरीतील केएसबी पंप्स या कंपनीत संगणक अभियंता म्हणून कामाला होता. या प्रकरणी एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. मात्र या घटनेने पुन्हा एकदा व्हॉट्सअप व फेसबुक पुढे माणुसकी नसते हे सिद्ध केले.